नमस्कार मित्रांनो, तुम्ही आमचा व्हिडिओ जर आज पहिल्यांदा पाहत असाल किंवा याच्या पहिले पाहत असतील आणि अजून सबस्क्राईब नशीन केलं तर आज पटकन सबस्क्राईब करून टाका. तुम्ही सबस्क्राईब नाही करून राहिले बा, हां सबस्क्राईब नाही करून राहिले तुम्ही व्हिडिओ पाहता आणि सबस्क्राईब नाही करत. पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. मस्त मजाच मजा येते आज.
आजी कधी आली तू?
बाबू मी काल आली ना. तू तर काही घरी नव्हता बापा. हां घरी नव्हता तू, मी काल आली. अं, कुठे गेलता तू?
अहो आजी, माय पेपर होता म्हणून जायला होतो मी. तू काल आली तर माझ्या बाबाचा फोन आलता, आजी आली म्हणे. का वा आजी गेली का मग ती बाई? आईसारखी दिसत होती ती बाई, गेली का तिच्या घरी?
अं, हो रे बाबू, गेली बाबू ते बाई. हां ते बाई गेली बाबा. आम्हाला तर वाटलं तुझी मावशीच आहे काय, ती आईची जुडवा बहीण होती, ए, कांता होतं तिचं नाव, सारख्या दिसत त्या. आणि ते बाई तशीच दिसे. मग ती आईला वाटलं त्या कांतीच होय काय, म्हणून त्या आईनं मला फोन करून बोलावलं बापा, पण दुसरीच कोणी निघाली, ते गेली मग तिच्या घरी. काय करतो?
<laughs>
काय झालं रे बाबन्या, काहून हसू राहिला? ही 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 करू राहिला? हां काय झालं तुला हसायला?
अहो आई हसू नाही तर काय, हशासारखीच तर गोष्ट केली ती या. अहो आई तू काय पिक्चर पाहत असते का बाई? हा जुळा पिक्चर पाहायला वाटते ती. काय आई खरं कोणाला उचलून घेऊन येतं घरी. बरं झालं ती बाई चांगली होती, हं? नाही चांगलं भांडण केलं असते त्या सांग एखादी दुसरी कोणी असती तर. आजीली बोलावलं फोन करून, काही करतं तुला काही माहीत नाही काही नाही, एक सारखी दिसते म्हणून कधी बहीणच आहे का ती?
अरे तसं नाही बबन्या, अरे तिले पाहिल्यावर मला माझ्या बहिणीची याद आली, म्हणून मला असं वाटलं मी बहीणच आहे काय. मी एवढं काय हसा लागते? हां एवढं काय हसा लागते? मायावर कोणी दुसरी कधी असते की नाही बबन्या, तर त्या बाईला तेच वाटलं असतं जे मला वाटलं, समजलं काय? अरे तिला माझ्यासारखी दिसते आणि माझी बहीण माझ्यासारखीच होती दिसायला, आम्ही सारखंच होतो दोघी बहिणी, जुळा होतो ना आम्ही, दिसायला सारखंच होतो. मग आता एकदम पाहिल्यावर तर वाटीनच ना मला, मग त्याच्यात काय एवढं हे.
असं बरं केलं त्या बाईला जाऊ दिलं तिया, विनाकारण कशाले, अरे तू कोण आहे काय नाही, तिच्या घरचे अजून आले असते, अजून मग वाद निर्माण. चांगलंच झालं जाऊ दे. बरं आई मी लायब्ररीत चाललो हं, अभ्यास करायचा आहे मला.
बाबू नाश्ता गिस्ता करून जाय ना लायब्ररीत, हां अभ्यास करायला लागते बाबू, आणि ते खाली पोटांचा अभ्यास होते रे त्याचे ना, ते खाल्लं सकाळपासून ते. शांती उठ, चाल ना पोरगं अभ्यास करायला, उठ ना, काही दे ना त्याला उलसा खायला, काही काही उपमा गिपमा भाजून दे, काही शिरा भाजून दे उलसा, खाली खाली पोटान जाऊ नाही, अभ्यास लक्षात राहते का मग? हा रे बाबने, काय करून देऊ तुले, काय करून देऊ सांग?
हो नाही बाई काहीच नाही पाहिजे मला आता, चहा ब्रेड खाल्ली मी, आता भूक नाही आहे मला सध्याशी. आणि तसे लवकर येतो मी आता, जास्त वेळ नाही बसत, मग अजून जाईन मी संध्याकाळचा. आता नाही पाहिजे मला काहीच, डायरेक्ट जेवणच करीन मी आता. बरं येतो आई मी, हा उशीरून राहिला मला.
अरे काय रे बाबन्या, पाय कसं पोरग आहे, हा काय खाऊन जाता नाही बातच पळते. पाहिलं की नाही आई ते, अहो आई काही खातच नाही तो, त्या लय मिनटा करावं लागतात खायसाठी. असंच आहे लहानपणापासून माझ्या बाबन्या, मला मीच काय खायला.
अहो शांताबाई, काय करून राहिली हो? हो माय, माय कधी आली? माय कधी आली हो शांताबाई? मला तर माहिती नाही.
अहो ये ना गंगू, माय कालच आली, काल आली माय आली, गजू आला. ये ना, काय म्हणत होती हो? ये गंगू ये, माय बाई ये गंगू, लय दिवसानं भेट झाली माय बाई आपली. हा लय दिवस झाले भेट नाही गंगूची माई तर. ये गंगू बस ना. त्या पोराचं लग्न धरलं म्हणते शांती सांगू राहिली बाबा मला. हा त्या पोराचं लग्न धरलं म्हणते मोठ्या पोराचं. चांगली गोट आहे बाबा.
हो मा, लग्न आहे माझ्या पोराचं. अं, शांताबाईनच केला माझ्या संबंध, शांताबाईनच केला. पण तू कशी काय आली माय अचानक हो? हो मा, अचानक कशी काय आली बाबा?
काऊन हो बाई, हा लेकीच्या घरी येऊ का मायले? हा माय बाई उन्हाळ्यात आली म्हणून म्हणतं का माय व रसायले तुम्ही आले पाहिजे आमच्या घरी, तर आम्हीच आली माहिती या घरी.
तसं नाही हो मा, काही बोलते का बापा? हा लेकीच्या घरी आले काय रे मायले हे पाहिजे हो, आठवण आली की आली माय लेकीच्या घरी. नाही नाही, तसं नाही म्हणायचं मला. ओ मा, तू आता उन्हाळ्यात म्हटलं उन्हाचं कसं बाहेर निघत नाही काही नाही, हा जात नाही कुठे, उन्हाचं तू त्रास होते तुले. ऑपरेशन झालं तेव्हा मांग मोती बिंदूचं, शांताबाई सांगे मला महिने झाला नाही म्हणे माझे ऑपरेशन आले. म्हणून म्हटलं बाबा काहून आली असं अचानक काय, मला काय वाटलं तब्येत गिबेत चांगली नाही म्हणूनच आली काय.
काऊन हो गंगू, तुला काहीच माहीत नाही काय? पुऱ्या गावात तर चर्चा झाली माय बाई, तुला काहीच माहीत नाही काय?
नाही बा, मला काहीच माहित नाही. काहून काय झालं?
सांग आता, बगल मी छुरिंग गाव मी ढिंडोरा अशीच गोट्या गंगू तू इथं. पुऱ्या गावात तर चर्चा झाली माय बाई. आता त्या दिवशी तुझ्या घरून आली की नाही मी, तर मासारखी दिशी एक बाई गावात आपल्या निंबाखाली उभी होती बिचारी. मला वाटलं आता लहानपणी कसं माझी एक बहीण हरपेला आहे ना, जुळा बहिणी होतो ना आम्ही दोघी, तर माझी एक बहीण हरपेला आहे, तर मला वाटलं माया मनात जशी तेच आहे का माय बाई. मी तिच्यापाशी गेली आणि तिला घरी आणलं आणि मायला फोन केला, माय आली. मग म्हटलं माय आपली कांती सापडली हो. मग मा बी आली, गजू आला आणि पुरं गाव माझ्या जमलं तिला पाहायला गंगूबाई, पुरं गाव जमलं तिला पाहायला, पण दुसरीच निघाली बिचारे कोणी ते.
काय बोलून राहिली शांताबाई? मा तर माया तर कानो कान खबर नाही, मला खरंच काहीच माहित नाही शांताबाई. एवढा तमाशा झाला, मला काहीच माहित नाही यातलं.
हो ना बिचारे गंगू, मला वाटलं माझ्या मनात जसं वाटलं की माझी बहीणच आहे का ते, दुसरीच कोणी निघाली बिचारे. जाऊ दे, काय करतो, आमची कांता नशी नसते. आणि तू कशी काय आलती, तू कशी काय आलती बापा? हां सांग ना.
हो शांताबाई, चाल ना मग. हा काही घेऊन येऊ ना पोरीसाठी, काही मंगळसूत्र घेऊन येऊ, म्हणे मंगळसूत्र, तोरड्या, जोडवे, काही सवासणीचं घेऊन नाही येऊ काय, काही साडी गिडी घेऊन येऊ एखादी. आणि का हो शांताबाई, अं, तिच्या मायले करून फोन, तिच्या मायले तिले अं, बोलावून घे. उद्या जाऊ मग आपण, कसं तिच्या पसंती पसंतीने आपण घेते मग तू पोरगी.
हो हो गंगू, हो बराबर आहे ते, एकदम बराबर आहे. अं, कसं काही ना काही घ्यास लागीन ना घरून, नाही तर काय. आणि मंगळसूत्र जळवे तर घरूनच असतात ते, थोडी काही आणि ते कोणी पुरावालेच आणत असतात, ते तिकून नसतात गंगू, बराबर आहे ते. अं, खरंच त्या दोघी जणी घेऊन येते आणि त्या पोरीला बोलावतो. आजकाल पोलीस त्याच्या मनानं घेतात नाही बाई, आपल्या आपली काय तरी पसंत येते व आपली पसंत तरी पसंत तरी येते काय. हो हो शांता, फोन फोन लाव त्या पोरीच्या मायरे त्या पोरीले. बरं असं म्हणतं काय, पण बिचारी त्या मायचा नंबर नाही मायापाशी, आणि तिच्या मायकडे फोनच नाही वाटते गंगू. तिच्या का काकाला लावा लागेल फोन, तिच्या काकाजवळ आहे फोन, आणि तो नंबर या बबण्याच्या बाबाच्या फोनमध्ये आहे, तर नाही लावतो मग बबण्याच्या बाबाला मी तिच्या मायाच्या काकाला फोन लावतो, तिच्या काका पण त्या मायने निरोप सांगेन मग. उद्या ठरवलं का ते जायचं? बरं मग लावतो ना बबण्याच्या बाबाच्या फोनवरून लावतो मी फोन.
पप्पा पप्पा मी आली. <laughs>
अरे रे आशुबाई, अचानक कशी का बापा आली? आई आली का तुई? अरे बापा रे, अचानक कसे का आले बाबा? उन्हात तानात चालले, कायले आले? आजूनच राहील तो आईन मी तुई. हा आजीन मिळूनच राहील तो आज. काय आले तुम्ही दोघी माहिती की?
अरे बापा हो ना, हे पोरगी हे पोरीचा इतका नांदा तुम्हाला सांगतो. आतूच्या घरी चाल, आतूच्या घरी चाल, नांदाच लावला निरामली. काय करू मग, याच लागली जगानं.
असं असं नाही, ऊन आहे म्हणून म्हटलं मी. हं, जाऊ दे, जाय जाय ना बाई आहे ना घरात, बाई आहे, आई आहे, जाय बाई, लय आनंद होईन तुम्ही आले तर जाय.
आतू, ए आतू, कुठे आहेस तू? आतू. माय बाई, हा तर आशूचा आवाज आहे हो. मा आशू आली का हो आपली? का माय कान वाजून राहिली? हा हो शांता, हा तर आशूचा आवाज आहे. माय बाई आली गेली का हो पोरगी? <laughs> नाही, कान नाही वाजून राहिले तुमच्या ननद बाई, खरंच आलो आम्ही. ओ my हो, या ना माय बाई. हा दोघी आली की आल्या काय? आशू आली काय? हो गा तू आली मी तुझ्याकडे, बघ आली की मी. ओ my हो, आली का बाई तू? हा आताच्या घरी आली का वा? एकदम कशी का आली बाई? फोन नाही काही नाही का वा? हा कुणाची आणली त्या मायले, फोनही नाही केला. अगं तू तुम्हाला मला पहिले एवढं सांग की तुम्हाला रागवत आहे की तू हॅपी आहे मी आली म्हणून, मला कळतच नाही आहे. <laughs> काय पोरगी आहे माय. हो माय, मी हॅपीच आहो, हॅपीच आहो मी. तू नाही म्हणून म्हटलं बाई म्यावं. माय बाई, शांताबाई भाची आहे ना बाई तुमची अश्विनी? किती मोठी झाली हो? का हो अश्विनी, कोण्या वर्गात गेली हो तू आता? हा <laughs> अहो काकू, मी वर्गात नाही आहे कोण्या, माझं बीएससी कम्प्लीट झालं. मी इतकी लहान दिसते का? ओ सो स्वीट. असं काय माय बाई, मग मोठी झाली मग तू आता. हा मोठी झाली मग आता. ए तू दादा कुठे गेला ग? बाबा दादा कुठे गेला? बाई तो अभ्यास करायला गेला ना लायब्ररीत. हा, येतोच म्हणे आई, आज लवकर येतो म्हणे, सांगून गेला मला. येईनच आता. आणि चला चला दोघी मला की चला, हातपाय गितपाय धुवा, चहा करतो मी. गमलाच नाही तुले का व? हा असू तुला गमलाच नाही आहे की नाही? तेव्हाच ना मागं लागली होती ना ते शांता, तेव्हाच मागं लागली होती ना, मी आतूच्या घरी येतो, मी आतूच्या घरी येतो, पण काही आणला नाही तिले. आली तुझ्या मायले घेऊन आता पाय मागून. अगं आजी, <laughs> अगं आजी, तू नसली की मला करमत नाही, माहिती नाही का तुला? आणि काका आत्या, काका आत्या, ती बाई कुठे गेली? तुझ्यासारखी दिसत होती ती बाई, तूच तर म्हणत होती ती आपली कांता आत्या आहे. कुठे आहे का ती बाई, कुठे आहे? आतल्या खोलीत आहे का? नाही हो बाई आसू, नाही माय बाई, आपली कांता आत्या नव्हती बाई तेव्हा, दुसरीच कोणी बाई होती. हां त्या कायला पाहिलं माय कांता आत्याले, त्या कायला पाहिलं, त्या पाहिलं का कांता आत्याले? लहानपणचा फोटो पाहिला असेल त्या नाही? लहानपणचा फोटो आहे ना आमचा, पाहिला पाहिला होता आहे की नाही लहानपणचा फोटो? ते बाबा आहे म्हणता तू बा, आणि आम्ही दोघी बहिणी कोण तिकून हा आपल्या गावाला जत्रा भरती की नाही, जत्रेत काढला होता मग तो फोटो, तो पाहिला होता का ते? हो ग आत्या, तोच फोटो बघितला होता मी. अं, त्याच्यात काही एवढं लक्षात नाही येत, त्याच्यात ना खूप लहान होत्या ना तुम्ही, मग एवढं समजत नाही. पण का ग आत्या, ती बाई सेम तुझ्यासारखीच होती का गं? सेम अशीच जाडी पण आणि अशीच हेअरस्टाईल पण, सर्व असंच का? नाही हो माय, मासारखीच होती ते जाडी जोडी एक परी. हां, पण तिची केस लहान लहान होते, मासारखी नव्हती, मला लंबी लंबी केस लहान लहान होते. आणि ते कांता आत्याचे केसही मला लहानच होते मा केसाईपेक्षा पहिल्यांपासून, म्हणून तर मला वाटलं होतं की आपली कांता आत्याच आहे का माय बाई. जाऊ दे माय, ते आपली कांता आत्या नव्हती, जाऊ दे जाऊ दे ना बाई. मला वाटलं होतं कांताबाईच आल्या का वापस, पण ते आपल्या कांताबाई नसतील तर काय जबरदस्ती करून ठेवतात येईल. जाऊ दे, काय करताय मग आता. आले मला असं होतं, त्याचा फोन आला मला मग की नाही आपले मी फोन केला.
हो ना बाई, अं, तुमच्या भावाचा फोन आलता मला अं, त्याच दिवशी आलता रात्री. मग ते आपली कांताबाई नाही आहे म्हणत गेली म्हणत ते बाई बंबईला राहते म्हणत ते बाई, अं, आता आश्रम चालवते म्हणत. अं, म्हटलं जाऊ दे, आपल्या कांताबाई नसते नसते, जाऊ दे. हम्म, जाऊ दे, काय करतो आता. हाय जिंत आहे का मेली कोणाला माहीत आहे माय बाई. आता काय डोळ्यात दिसते माहिती. खरंच बाई, कसं एक डोळ्यात देखत मेली असती तर काही वाटलं नसतं, पण ते हारपली तर शेवट लोक अशाच राहते आम्हाला सापडीन सापडीन. हो बापा, देवानं दोन पोरी एक साथ दिल्या होत्या मला, दोन पोरीच्या एक साथ देऊन दिला आणि मग पोरगं देऊन दिलं तर. आणि असं वाटलं होतं कसं देवाने तेव्हा ती एक पोरगी दिली असती तिकडे दुःख वाटलं नसतं, पण ती एक पोरगी दिल्याच्यानं आणि एक दिली आणि लगेच घेऊन बी गेला, आणि त्याच्यानं लय दुःख वाटते मला. मला काय सांगू कोणाला सांगू आता, कायची येते ते आता नाही येत बापा ते. कोण काय नेलं काय मेली का काय झालं तिथे तिकडे काही पत्ताच नाही आहे ना, काही पत्ताच नाही आहे. आता इतक्या वर्षानं शांतीला दिसली होती तर ते दिंगा ते मग दुसरीच निघाली, काय करता दुसरीच निघाली ते बाई.
बरोबर शांताबाई, हा येतो मग मी. मग लावायला शांताराम भाऊले फोन त्या पोरीच्या मायले. हा चालली मग मी घरी. अं, या ना वहिनी, चहा घ्यायला या माझ्या घरी आता. हा ना तुम्ही आणि जाऊ नका, तुमच्या भाच्याचं लग्न ठरलं, जाऊ नका आता. बरं आलं माय लग्नाला वराणी, बरं आलं माय पोरगी आली आणि तुम्ही आल्या, बरं आल्या. ओळखलं नाही मला, ओळखलंच नाही अजून बी.
हो का जी बाई, तु- तुमच्या पोराचं ठरलं का लग्न मोठ्याचं? चांगलं झालं नाही बाई, मग आता चांगलं झालं. आणि आम्ही काय राय बाई आता लग्नाला टाईम असेल ना अजून, आम्ही चाललो बाई आता उद्या. ह्या आसुराईन तर आहे बाई आता, तिला सुट्ट्या आहेत उन्हाळ्याच्या. अं, मी आसुराई ना आई आई काय मी राहतात की नाही राहत, अं, मला जाच लागते बाई घरी. आम्ही सरे सरे आलो ना बाई, घराला कुलूप घराला कुलूप आहे ना आमच्या, सगळे जमत नाही बाई आमचं जाणं. आता आई आल्या हे आले आणि मग हे पोरगी आणत असलाय, मला ते बाई पाहायची, मला ते बाई पाहायची, म्हणून या पोरीनं आणलं बाई मला. माय राहणं नाही होत बा, लागलं तर मी लग्नाच्या दिवशी येईन, लग्नाच्या दिवशी येईन मी, पुरा माय राहणं नाही होत.
अं, हो चालते ना, लग्ना दिवशी तरी ये जा बाई लग्न लायले. आणि लग्ना दिवशी इकडे जा, तिकडून तिकडे जा नाही बाई, इकडे जा आपल्याकडून नवरद्याकडून.
अं, हो अं, एक दिवस पहिले येईन ना मी, एक दिवस पहिले येईन लागलं तर. पण आता कधी येईल लग्न, टाईम आहे का अजून?
अं, आता टाइम काय बाई, तो त्या आदर्शसारखंच करून राहिली तिची माय. आम्ही उचलून आणून राहिलो, शांताबाईच्या घरी लग्न लावून राहिलो. मग तिची माय म्हणते मी लग्न लावून देतो, गरिबी गरिबी काम आहे, लय- असं काही लय मोठं झक लग्न नाही आहे, असंच दारातलं मंडप टाकून आहे. पण आता कसं तिची मायची इच्छा लावून द्यायची, तर मग आता आहे आता आठ दहा दिवस टाइम आहे आजच्यापासून. अं, तर लोक काय राहता माय, तुम्ही पण लग्न लावायला ये जा.